मनोविकार का वाढत आहेत? काही ठराविक कारणे पाहूयात. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. अलीकडच्या वर्षात मानसिक विकारांचे प्रमाण सातत्याने वाढत आहे. त्यामुळे जगभरातील व्यक्ती, कुटुंबे आणि समाजांसमोर गंभीर आव्हाने निर्माण झाली आहेत. ही घटना या चिंताजनक वाढीस कारणीभूत असलेल्या मूळ कारणांबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित करते. जैविक, अनुवंशिक आणि पर्यावरणीय घटकांमधील गुंतागुंतीच्या परस्पर संवादातून मानसिक विकार उद्भवत असताना हा व्हिडिओ अनेक विशिष्ट कारणांवर प्रकाश टाकेल, ज्यामुळे मानसिक विकार वाढण्यास मदत होऊ शकते. प्रभावी प्रतिबंध, लवकर हस्तक्षेप आणि अनुकूल उपचार पद्धती यासाठी हे घटक समजून घेणे अत्यावश्यक आहे. निदान निकषांची उत्क्रांती. मानसिक विकारांच्या वाढत्या दरांमध्ये योगदान देणारा एक प्रशंसनीय घटक म्हणजे निदान निकषांची उत्क्रांती. डायग्नोस्टिक आणि Statistical Manual of Mental Disorders सारख्या डायग्नोस्टिक मॅन्युअल्समध्ये वारंवार केलेल्या अद्यतनांनी विविध परिस्थितींसाठी निदान सीमा आणि निकषांचा विस्तार केला आहे. परिणामी अधिक लोक आता निदानासाठी उंबरठा पूर्ण करतात, ज्यामुळे उच्च प्रसार दर नोंदवले जातात. मानसिक आरोग्य जागरूकता वाढवणे आणि कलंक कमी करणे. गेल्या काही दशकांमध्ये मानसिक आरोग्याविषयी जागरूकतेत लक्षणीय वाढ झाली आहे. मानसिक विकारांबद्दलचा सामाजिक कलंक कमी झाला आहे. या शिफ्टने व्यक्तींना मदत घेण्यास आणि त्यांच्या मानसिक आरोग्याविषयी अधिक उघडपणे चर्चा करण्यास प्रोत्साहित केले आहे. परिणामी एकेकाळी लक्ष न दिलेले किंवा नोंदवलेले नसलेले अधिक प्रकरणे आता ओळखली जात आहेत, संभाव्यतः उच्च प्रचलित दरांकडे आकडेवारीकडे वळवते. तांत्रिक प्रगती आणि सोशल मीडिया. तंत्रज्ञानाच्या आगमनाने आणि सोशल मीडियाच्या व्यापक वापरामुळे आपले जीवन निर्विवादपणे बदलले आहे. नवीन मानसिक आरोग्य आव्हाने देखील सादर करताना असंख्य फायदे देतात. संशोधन असे सूचित करते की सोशल मीडियावर दीर्घकाळापर्यंत संपर्क, विशेषतः जेव्हा सायबर धमकवण्यासारख्या नकारात्मक अनुभवांशी किंवा जास्त स्वतःची तुलना, नैराश्य, चिंता आणि एकाकीपणाच्या वाढीमध्ये योगदान देऊ शकते. शिवाय आधुनिक उपकरणांद्वारे आणलेली सतत कनेक्टिव्हिटी आणि माहितीचा ओव्हरलोड तणाव पातळी वाढवू शकतो.
ज्यामुळे मानसिक विकारांचा विकास किंवा तीव्रता वाढू शकते. बदलणारे सामाजिक आणि सांस्कृतिक घटक. अलीकडच्या वर्षात विविध सामाजिक आणि सांस्कृतिक घटक नाटकीयरित्या बदललेले आहेत, ज्यामुळे मानसिक विकार वाढण्यास संभाव्य योगदान आहे. उदाहरणार्थ, वाढते शहरीकरण, आर्थिक दबाव आणि कामाशी संबंधित ताण ही आधुनिक जीवनाची प्रमुख वैशिष्ट्ये बनली आहेत. हे घटक पारंपरिक समर्थन प्रणाली आणि सामुदायिक एकसंधतेच्या क्षरणासह एकत्रितपणे मानसिक आरोग्यावर लक्षणीय परिणाम करू शकतात, ज्यामुळे चिंता, नैराश्य आणि मादक पदार्थांचे सेवन यासारख्या विकारांचा विकास होऊ शकतो. पर्यावरणीय घटक आणि जीवनशैलीतील बदल. अनुवंशिक पूर्वस्थिती आणि पर्यावरणीय प्रभाव यांच्यातील गुंतागुंतीच्या परस्पर संवादातून मानसिक विकार उद्भवतात. विष, प्रदूषण आणि अस्वास्थ्यकर पाश्चात्य आहार यासह आपल्या वातावरणातील बदल मानसिक विकारांच्या विकासात कारणीभूत ठरू शकतात. या व्यतिरिक्त बैठी जीवनशैली, शारीरिक व्यायामाचा अभाव आणि आधुनिक समाजात प्रचलित असलेल्या खराब झोपेमुळे मानसिक आरोग्य असुरक्षितता आणखी वाढू शकते. मानसिक विकारांमधील वाढ ही विविध घटकांनी प्रभावित होणारी बहुआयामी समस्या असली तरी विशिष्ट कारणांचा तपास केल्याने आम्हाला अंतर्निहित प्रक्रियांची अधिक स्पष्ट माहिती मिळू शकते. रोगनिदानाविषयक निकषांची उत्क्रांती, वाढलेली मानसिक आरोग्य जागरूकता, तांत्रिक प्रगती, बदलणारे सामाजिक घटक आणि पर्यावरणीय प्रभाव या सर्व गोष्टी या प्रवृत्तीला कारणीभूत ठरतात. या घटकांची कबुली देऊन आणि त्यांना संबोधित करून लक्षित हस्तक्षेप तयार करणे, मानसिक निरोगीपणाला प्रोत्साहन देणे आणि व्यक्ती आणि संपूर्ण समाजावरील मानसिक विकारांचे ओझे कमी करणे शक्य होते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.